नमस्कार. हल्लीच साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर आणि पुरोहित, एक साधू एक सैनिक आणि बरेच असीमानंद वगैरे असे बरेच संत वगैरे यांनाची निर्दोष मुक्तता झालेलं ऐकलं. मधल्या काळात आपण त्यांचे खूप झालेले हाल वगैरे खूप काय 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 अगदी हृदय पिळवटून टाकणाऱ्या गोष्टी ऐकल्या. पण हे मी लहानपणापासून बघत आले आहे की सत्य खूप उशिरा उजेडात येतं आणि असत्य तोपर्यंत गावभर नाचून येतं. किती हाल त्या लोकांनी भोगले. अश अश अशा पद्धतीचे आरोप त्यांनी ज्या त्यांच्याबरोबर मी कम्पेअर नाही करत, पण अशा तर पद्धतीने फक्त आरोप करून, गैरसमज करून नाती तोडणं, आरोप करणं हे आपण ज बहुतेक सगळीच जण ह्याच्यातून जातो. आणि खरे का जे लबाड असतात, जे खरे नात्यामध्ये कीड लावणारे असतात, ते आज इथे उद्या तिथे नुसते गुळपीठ लावत मस्त फिरतात. आणि जे भावनिक असतात, जे खरं असतं पण आपली प्रत्येक ठिकाणी आपली सत्यता मांडायला जात नाहीत, ते मात्र आरोपावर आरोप सहन करत राहतात. मी आर एस एसच्या बाबतीतलं एक पुस्तक वाचत होते, त्याच्यामध्ये आर एस एस कधीही त्यांच्यावर लागलेल्या आरोपांचं कोणाकडूनही उत्तर देत बसत नाही. ते म्हणतात आमचं कार्यच त्या आरोपावरचं उत्तर आहे. इतकी वर्ष सेवा करतात, शंभर वर्ष होत आलं आहे, पण प्रत्येक वेळेला जरा काही खुट्टं झालं की पहिलं शिवी आर एस एसलाच असते. कधी कधी ते उक्ती आहे ना, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, हे आठवतं. देव अशा लोकांना ज्यांच्यावर उगाच अकारण बाजूसुद्धा मांडायला न देता ज्याच्यावर आरोप लावले जातात, अशा लोकांना धैर्य देऊ दे. अशा आरोपांना सहन करत गिळंकृत करत आपले वाटचाल करायची ताकद देऊ दे, हेच माझं देवाकडे मागणं आहे.
आपण आपल्या मार्गावरून कधीच न भरकटता सत्याने पुढे जाणं हे आपल्या हातात आहे. हीच गीतेची शिकवण आहे. कुठे पण आपल्याला करता नसेल येत, नाही, बिलकुल त्या वाट मार्गाला जायचं नाही. आपण आपल्या मार्गावर जायचं. सत्य हे नेहमीच जिंकतं, भले खा खूप उशिरा जिंकतं, पण नक्कीच जिंकतं. आपण माझं ऐकता ह्याबद्दल मी खूप आभारी आहे.